नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
2 कोटींची लाच मागणारा PSI Pramod Chintamani शासकीय सेवेतून बडतर्फ. 46 लाखांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडला होता. 2 कोटींच्या लाच प्रकरणात अडकलेल्या पोलीस उपनिरीक्षक प्रमोद चिंतामणी याला अखेर शासकीय सेवेतून बडतर्फ करण्यात आले. पोलीस उपायुक्त विनयकुमार चौबे यांनी त्यासंबंधीचे आदेश जारी केले असून चिंतामणी याच्या विविध गैरकृत्यांचा तपशील समोर आल्यानंतर ही कठोर कारवाई करण्यात आली आहे, अशी माहिती पिंपरी चिंचवड पोलिसांनी दिली. 5 कोटींचा दामदुप्पट घोटाळा. पोलिसांच्या सांगण्यानुसार चिंतामणी याने पिंपरी चिंचवड शहरातील 40हून अधिक नागरिकांना पैसे दुप्पट करून देतो या आमिषाने लाखो रुपयांची फसवणूक केली होती. या प्रकरणातील एकूण फसवणुकीचा आकडा तब्बल 5 कोटी रुपये असल्याचे निष्पन्न झालं आहे. काही पीडितांनी भोसरी पोलीस ठाण्यात याबाबत तक्रारही दाखल केल्या आहेत. तपासादरम्यान हे देखील समोर आले आहे की चिंतामणी फसवणुकीचे पैसे स्वतःच्या मेहुण्याच्या बँक खात्यावर जमा करून घेत होता. लाच घेताना रंगेहात अटक. 2 नोव्हेंबर रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने 2 कोटीची लाच मागणाऱ्या चिंतामणीला जाळ्यात ओढलं. 46,50,000 रुपये लाच स्वीकारताना PSI Chintamani रंगेहात पकडला. घर झडतीत 51 लाखाची रोकड जप्त करण्यात आली. तो त्यावेळी आर्थिक गुन्हे शाखेत कार्यरत होता. लाचखोरी आणि मोठ्या आर्थिक गैरव्यवहारामध्ये नाव अडकल्याने अखेर त्याला सेवेतून बडतर्फ करण्यात आले. या कारवाईमुळे पोलीस दलामध्ये शिस्तबद्धता आणि सर्वसामान्य नागरिकांचा विश्वास टिकवण्यासाठी आवश्यक संदेश जात असल्याचे निरीक्षक यांनी व्यक्त केलं आहे. पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांच्या या निर्णयाचे शहरात कौतुक होत आहे.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.